किचनमधील उत्कृष्ट किचन टिप्स एक लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटण्याने पीठ लाटण्यावर चिटकत नाही दोन मासे खाताना काटा घशत अडकल्यास कोरडा भात खावा तीन काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात दोन ते ती तीन लवंग टाका चार कारल्याची भाजी करताना कारल्याची भाजी कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात पाच स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतेही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा स्वच्छ होतील सहा बागकाम वगैरे केल्यानंतर हात नरम राहावेत यासाठी चमचाभर गोडे तेलात चमचाभर साखर मिसळून हातावर रगडा व नंतर पाण्याने धुवून टाका सात पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा व लिंबूचा रस एकत्र करून थोडं मीठ कालून घ्या बरं वाटेल आठ घरातील कोणताही पंखा एक्झॉट फॅनसुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून पुसा नऊ भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवा दोन तीन दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा दहा कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी डागावर थोडं पेट्रोल चोळा आणि नंतर कपडे धुवा अकरा डोसा बनवताना डोस्याचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून वांग्याचं किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर ते चांगला फिरवावा बारा हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यात कॅस्ट्रॉल ऑइलचे थेंब टाका आणि चांगले हलवून घ्या तेरा पावसाळी दमट हवेत खोबऱ्याचे डोल तसेच ठेवू नये एका एकाच्या दोन वाट्या करून उडीद डाळीत ठेवाव्यात म्हणजे त्यांना बुरशी न लागता त्या चांगल्या राहतात चार तोंडात फोड झाल्यास एक हाताचे साईड बुडवा आणि त्या जागी लावा आराम होईल लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या हात लावावा वर्षभर लाल रंग राहतो वर्षभराचे तिखट मसाला हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावा सोळा पुरण शिजवताना डाळीबरोबर एक मुडभर तांदूळ घालावे म्हणजे पुरण चांगले घट्ट होते सतरा पुरणाची गुळाची सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा पोळ्या हलक्या होतात अठरा शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा नंतर नेहमीसारखा शिरा करावा जास्त चवदार होतो एकोणीस पुरण शिजताना हरभऱ्याच्या डाळीत चमच्यावर तुरडा टाकली की पुरण चांगले शिजते आमटीला कटही चांगला येतो वीस मेथी न भिजवता मेथीची लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावेत व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे वरील टिप्स कामाच्या वाटल्यास लाईक कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिपसाठी आई मला भूक लागलेला सबस्क्राईब करून सपोर्ट करा तसेच इंस्टाग्रामवर फॉलो करा धन्यवाद